मान देऊ तुम्हाला. आमच्या उपक्रमाला, वरळीला जो उपक्रम झाला गौरवशाली महाराष्ट्र, त्याला तुम्हाला बोलवू, तिथे तुमचा आदर सत्कार करू, पण तुमच्या मान देऊ तुम्हाला. आमच्या उपक्रमाला, वरळीला जो उपक्रम झाला गौरवशाली महाराष्ट्र, त्याला तुम्हाला बोलवू, तिथे तुमचा आदर सत्कार करू, पण तुमच्या मताला, तुमच्या फाईल्सना, तुमच्या सहकार्याच्या मताला आणि फाईल्सना काहीही किंमत देणार नाही, असं अजितदादा पवारांनी अधोरेखित केलेलं आहे. एकीकडे सुसंस्कृत महाराष्ट्र वगैरे म्हणायचं आणि पद्धतशीर राजकारण करायचं, हे अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे तिघांचं हेच हीच पद्धत आहे. तुम्हाला आठवत असेल, फडणवीस सरकारमध्ये जाण्यास काकू सुरू होतं, जाय जायचं की नाही, जायचं की नाही. अडेल टट्टूपणाची भूमिका एकनाथ शिंदेने घेतली होती, कारण त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नव्हतं. त्यावेळी पत्रकार परिषद झाली आणि पत्रकारांनी विचारलं, तुम्ही जाणारच की नाही सरकारमध्ये? अजितदादा या एकनाथ शिंदेना प्रश्न विचारला, अजितदादांनीच उत्तर दिलं, त्यांचं काय मला माहिती नाही, मी जाणार आहे, असं थेट अजितदादा म्हणाले. तेव्हा एकनाथ शिंदे एकदम दचकले आणि मग हसत हसत म्हणाले की अजितदादांना काय सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही शपथविधी दोन्ही वेळी शपथविधी घेण्याची त्यांना सवय आहे.